नमस्कार. आज वनाज इंजिनियर्स लिमिटेड सर्व अधिकारी, कामगार वर्ग, कर्मचारी वर्गाच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाचं या ठिकाणी औपचारिक उद्घाटन होत आहे. तरी उपस्थित सर्व खेळाडूंचे या ठिकाणी मी क्रीडा समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, तसेच सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो. आणि सुरुवातीला जी क्रिकेटची मॅच आहे ती प्लॅनिंग डिपार्टमेंट विरुद्ध क्वालिटी अश्युरन्स डिपार्टमेंटची आहे. तरी क्रीडा समितीला विनंती करतो की दोन्ही टीमच्या कप्तानांना बोलावून घेऊन टॉस उडवून घ्यावा आणि खेळायला सुरुवात करावी. धन्यवाद.
टॉस उडवत आहेत सागर रोडे, स्पोर्ट कमिटी.
PPC डिपार्टमेंटला फलंदाजी करण्याची संधी मिळालेली आहे.
PPC ने Tie.
Leg side white ball, okay. आणि लेग बायचे रन नाहीये, म्हणजे रेग्युलर नो बॉलचे रन आहेत, व्हाईटचे रन आहेत, ओव्हर थ्रोचे रन नाही आहेत आपले.
ओव्हर थ्रो पण नाहीये. नो बॉल आहे फक्त इथला, नो बॉलच्या रन आहेत, वाईटच्या रन आहेत, दोन रन आहेत, नो बॉल आणि वाईट, बस, बाकी काही नाही.
ओके, आणि umpire decision last decision, umpire decision last decision, no comments.
Free एवढं नाही, फ्री नाही.
नाही.
त्याला वाटलं तर नंतर आपण टाकत बसू त्याला.
आता घ्या फिल्डिंग थांबून घ्या, क्यूएची फिल्डिंग थांबून घ्या.
जिंकल त्याला गोव्याची ट्रिप आहे.
गोव्याची ट्रिप आहे.
चला.
आज आपली वनाज इंजिनियर्स लिमिटेडचे आज आपले वनाज इंजिनियर्स लिमिटेडचे क्रिकेटच्या मॅचेस होत आहेत. हां, तर आज आम्ही कमिटी, मी, सागर पंडित हे सगळे आज इथं आलेलो आहे आणि आज दोन्ही टीमला आम्ही शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचा खेळ व्यवस्थित करावा आणि त्यांनी विन व्हावं आणि पुढे जेव्हा टीम येईल तेव्हा आम्हाला हरावं, बस एवढीच अपेक्षा.
फर्स्ट मॅच QA versus PPC. ग्राउंडवर सगळे फिल्डर आलेले आहेत.
बाहेर या, मॅच चालू करा, फिल्डिंग लावून घ्या किवे.
पहिली ओव्हर वाघसर घेऊन आलेले आहेत आणि स्ट्राईकला आहे नाना जाधव. पहिल्या चेंडूवर शॉट मारलेला आहे, फिल्डर पळत आहे, बॉल हातात घेतलेला आहे आणि त्यांनी थ्रो केलाय. शॉट आणि हा झेल होतोय का? झाला, झेल झालेला आहे. लगातार 2 विकेट पडलेल्या आहेत PPCच्या.
सुनील जाधव यांची बॉलिंग, पहिला बॉल आणि अतिशय उत्कृष्ट असा शॉट मारलेला आहे. अरे 2 रन आरामात निघू शकतील. अरे आरामात 2 रन निघले असते पण त्यांनी घेतले नाही.
बॉल कसा पडतोय, काय पडतोय याचा अंदाजच येईना अजून पीपीसी डिपार्टमेंटचा. अतिशय खराब फलंदाजी <laughs> क्यूए डिपार्टमेंट. सुनील जाधव, चांगला बॉल, सुंदर बॉल, एक रन दुसऱ्या रन साठी तयार आहेत आणि दुसरी रन पळतात आणि रन आउट होण्याचा चान्स आहे. फिल्डिंग गचाळ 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 फिल्डिंग. चांगली अशी अपेक्षा आहे आणि अपेक्षा
अतिशय उत्कृष्ट सिक्स मारला कुंभार.
संघाला गरज असताना. बस मित्रा, व्हेरी गुड. चला कमान कमान, बस बस, very good very good.
Sunil Jadhav यांचा सुंदर असा यॉर्कर, या यॉर्करवर त्यांनी
विनायक कुंभार
यांची विकेट घेतली. अत्यंत चांगली फलंदाजी करून कुंभार आउट झालेले आहेत.
पहिली फिल्डिंग करून क्यूएची टीम मैदानाबाहेर येत आहे. जिंकायला त्यांना 48 रन आहेत. बघूया आता ते कसे जिंकतात का काय करतात ते. आता तुम्ही फिल्डिंग करून आले, आपलं काय पीपीसी ला तुम्ही 48 रनामध्ये रोखले. आता तुमची बॅटिंगची काय स्ट्रॅटेजी आहे?
बॅटिंगची स्ट्रॅटर्जी अशी आहे, सर्वप्रथम सुनील जाधव आणि संकेत देशपांडे हे जातील, त्यानंतर सिरियल क्रम दिसेलच आपल्याला.
हो, नंतरचा सिरियल क्रम दिसेल आपल्याला.
स्टार प्लेअर मागे आहेत म्हणून सांगा. स्टार प्लेअर अजून मागे आहेत, अजून ते मागे थांबले, पण त्यांना यावेळेस उशिरा पाठवायचं आहे.
बेस्ट ऑफ लक तुमच्या टीमला.
ओके.
असेल बसत असतील शॉट तर सगळी स्ट्राईक घ्या. मला काही मी फक्त रनिंग कशी करून तुम्हाला.
पीपीसी 47 धावांचा डोंगर असा क्यूए डिपार्टमेंट समोर उभा केलेला आहे. तो डोंगर पार करण्याची जबाबदारी क्यूए डिपार्टमेंटचे.
मी तुमच्या भांडणाचा व्हिडिओ करतोय.
पाटणकर.
कमान सुनील, स्टेप घे. नाश्ता करून मॅचचा आनंद घेत आहेत सगळे स्पर्धक. वनाज कॅन्टीन वाल्याचे धन्यवाद नाश्त्याची सोय केल्याबद्दल.
टीमचे कॅप्टन गोनप यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द मनोगत आपल्या इथे या ठिकाणी व्यक्त करावे.
खूप छान वाटलं, सगळ्यांनी व्यवस्थित सपोर्ट केला आणि ग्राउंड पण खूप छान होतं. त्यामुळे स्कोअर आमचा तसा कमी होता, पण त्यात बऱ्यापैकी टफ दिले आम्ही. सगळ्या टीमचं अभिनंदन, धन्यवाद.
सुनील गिरी, उत्कृष्ट अशी फलंदाजी, गोलंदाजी, फिल्डिंग आणि सर्व टीमनी जे काही छान असा कष्ट घेतलेला आहे त्याबद्दल त्यांनी दोन शब्दात या ठिकाणी मनोगत मांडायचे.
सर्वप्रथम वनाज इंजिनियर्स लिमिटेड आयोजित VPL cricket स्पर्धा यावर्षी पारंपरिक प्रमाणे आपल्या वनाज युनियनच्या माध्यमातून पार पडली. त्याबद्दल सर्वप्रथम वनाज मॅनेजमेंट व वनाज युनियन याचे मी आभार मानतो व सामना अतिशय चांगल्या प्रकारे खेळ झाला. यावर्षी जरी आमची हार झाली असेल तर पुढील वर्षी आम्ही अजून प्रयत्न करेल.
ओके.
आता मशीन शॉप आणि फोर्जिंग यांचे दुसरा सामना सुरू होत आहे. कॅप्टन आहेत.
कॅप्टन कोण आहे? कॅप्टन आहे ना, ठीक आहे, ओके.
अरे काय की समोर काय
अरे मी म्हटलं काय
नाही नाही आता अंपायर.
दोन्ही कॅप्टन समोरासमोर आहेत आणि आता टॉस उडवण्यात येणार आहे.
या ठिकाणी दुसरी मॅच चालू करण्यात येईल. त्याचा टॉस उडवतोय forging versus machine shop. Forging तर्फे कॅप्टन दत्तात्रय मोहोळ तसेच मशीन शॉप तर्फे कॅप्टन नितीनजी देडगे या दोघांनी समोरासमोर आणि अंपायर शंकर सावंत हे टॉस उडवतील. नितीन देडगे हे मागतील. नितीन देडगे छापा बोललेला आहे, काटा झालेला आहे. फोर्जिंगनी बॉलिंग घेतलेली आहे, मशीन शॉपनी बॅटिंग घेतलेली आहे. अशा प्रकारे दुसऱ्या मॅचचा जो थरार आहे तो आता तुम्हाला थोड्याच वेळात पाहायला मिळणार आहे.
आमच्याकडं बजेट कमी असल्यामुळं चेअर बॉय आणलाय आम्ही. नाचके.
चला पुढची मशीन शॉप, मशीन शॉप उचलून घ्यावे पटकन.
मैदानात यावे.
वनाज कामगार संघटनेचे सर्व पदाधिकारी व अध्यक्ष. मशीन शॉप विरुद्ध फोर्जिंग मॅच चालू आहे दुसरी. बॉलिंग करत आहे जसप्रीत गुस्सार आणि बॅटिंगला आहेत नितीन देडगे. पुढचा बॉल आणि उत्कृष्ट असा बॉल मारलेला आहे त्यांनी. बॉल गेलेला आहे संजू कांबळे यांच्याकडं आणि त्यांनी थ्रो केलेला आहे आणि या बॉलवर निघालेले आहेत 2 रन.
बघू आपल्या संघासाठी काय करत आहे आणि स्ट्राईकवर आहे तो अविनाश शिर्के. शेवटची ओव्हर आहे.
मशीन शॉपचे किती रन झालेत?
मशीन शॉपचे 59 रन झालेले आहेत.
जिंकण्यासाठी 60.
जिंकण्यासाठी 60 हवेत.
ओके. मशीन शॉपने बॅटिंग करून 60 रनांचा डोंगर उभारलेला आहे आणि आता फोर्जिंगला जिंकण्यासाठी 60 रनची आवश्यकता आहे. दुसऱ्या मॅचची सेकंड इनिंग सुरू झालेली आहे. बॅटिंगला आहे देवा आणि धनेश. बॉलिंग टाकतोय बाळकृष्ण. उत्कृष्ट असा मारलेला आहे. बॅट्समन बॅट सोडून पळत आहे. जोर झाला आमचा संजय भाऊ. विकेट पडली पण पाय मोडून घेतला भावाने आमच्या. मॅच संपलेली आहे. मशीन शॉप विरुद्ध फोर्जिंग होती. यामध्ये मशीन शॉप 12 रनांनी जिंकलेली आहे.
कॅप्टन मशीन शॉपचे यांनी दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
सर्व अभिनंदन करतो.
अध्यक्ष बरोबर आहे.
चांगल्या पद्धतीने बॅटिंग, फिल्डिंग, गोलंदाजी सगळी छान झालेली आहे आणि फोर्जिंग टीमचे अभिनंदन करतो. चांगला खेळ केलेला आहे. खेळात त्यांनी काय म्हणतो आपण त्याला, सातत्य ठेवून चांगला आपला रस आणला की बाबा जिंकतो किंवा हरवा अशी परिस्थिती आणली होती. दोन्ही टीमचे अभिनंदन.
फोर्जिंगचा
अध्यक्ष
शिरीष
यांनी दोन शब्द व्यक्त करावे.
सर्व प्लेयर्सचे अभिनंदन. जिंकणाऱ्या टीमच्या मशीन शॉपचं पण अभिनंदन. आमच्या टीम व्यवस्थित खेळलेलं आहे, त्याबद्दल काय बोलण्या अपेक्षित नाही, पण सर्वांचं अभिनंदन.
मेंटेनन्स विरुद्ध वॉल असेंब्ली. काटा पडलेला आहे.
Toss wall assembly.
यार विचारून आलोय. काय घ्यायचंय? Batting, fielding. Wall असेंब्लीनी बॅटिंग घेतलेली आहे. दोन्ही टीमांना शुभेच्छा.
वॉल असेंब्लीचे स्टार सुपर स्टार बॅट्समॅन नवग्यांच्या आगमन झालेलं आहे, त्याच्यामुळे खुशीचं वातावरण आहे वॉल मध्ये. खुश झालेलं आहे. असं वातावरण असं वाटतं आता नलगे आले म्हणजे.
मॅच जिंकली. शंकर सावंत यांचा पुढचा चेंडू. आणि सनी धांगे यांनी मस्त शॉट मारलेला आहे, एक रन घेतलेली आहे.
शंकर सावंत यांचा पुढचा चेंडू आणि परत एकदा फिल्डरच्या हातामध्ये बॉल गेलेला आणि एक रनावर समाधान. ची टीम तयारी जोरात सुरू आहे. नेट प्रॅक्टिस चालू आहे.
वालस्मीची फटकेबाजी चालू आहे कडक मध्ये.
करांचे बादशाह घुंबे आणि सनी आपल्या संघासाठी 60 रनाचा डोंगर पार केलेला आहे. मेंटेनन्सला जिंकायला किती?
मेंटेनन्सला जिंकायला आता 62 रन करायचे त्यांना. 61, 6 ओव्हर 61 रन, एक आउट वॉल असेंब्लीचे. आता मेंटेनन्सला टार्गेट आहे 62 रनांचं.
मेंटरचे फलंदाज शेखर माजिरे आणि महेश धावडे. शेखर मध्ये बॅट घेऊन उभा राहा. हा फिरंगी, आजा आजा, टप्पा घेऊन मार.
आहे की आम्ही आयुष्य विनर आहोत. आज मेंटेनचे फक्त 13 रन झालेले आहे आणि 4 आउट झालेले आहेत.
टीम मध्ये जल्लोष.
6 बॉल मध्ये 17 रन पाहिजेत. जीतेंगे हम, तुमको नहीं छोड़ेगा, दूसरा बैट लेगा, हम मारेगा, 3 छक्का मारेगा, मैच जीतेगा. तुम साला लगान देगा, दो दो बार लगान देगा.
लगा लगा.
आहे. आणि दोन शब्द हे सनी धांगे बोलतायत.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे टीमच्या सहकार्याने आम्ही जिंकलेलो आहे पूर्ण.
हॅलो.
मगाशी सांगितल्याप्रमाणे पूर्ण टीमच्या सहकार्याने मी विन झालो.
हॅलो, पहिल्यांदा मी वनाज इंजिनियर्स लिमिटेड आणि वनाज कामगार संघटना आयोजित वनाज प्रीमियर लीग जे दुसरं वर्ष जी स्पर्धा आपण या ग्राउंडवर राबवली आहे त्या स्पर्धेचा उत्स्फूर्तपणे आनंद सगळेजण घेत याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. राहिला मॅचचा विषय, मेंटेनन्स वर्सेस वॉल असेंब्ली, जो चांगला खेळतो तोच जिंकतो. शेवटी आमचा खेळ आम्ही थोडंसं ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये गेलो. आमच्याकडून क्षेत्ररक्षण, फिल्डिंग आणि बॉलिंग अजिबात इतकी ढासाळ झाली आहे की
<laughs> शब्द फुटाना.
ढासाळ नको, मला तुम्हाला सांगता येणार नाही, पण I hope की नेक्स्ट टाइमला आम्ही खूप ट्राय करल आणि छान अशी प्रॅक्टिस करून पुन्हा एकदा जोमाने उतरेल आणि हाच कॉन्फिडन्स जोरात पुढच्या वेळेस आम्ही नक्की हे करू आणि फायनल जिंकून वनाज प्रीमियर लीगचा वर्ल्ड कप आम्ही नावे करू एवढा एक या ठिकाणी शब्द व्यक्त करतो आणि थांबतो.
Better luck next time.
अंपायर सांगू दे कोणी कोणी बोलायचं. बोला ना कोणी.
तिसऱ्या ओव्हरलाच 50.
50 रन केलेले आहेत.
50 झाली तिसऱ्या ओव्हरला.
झालेले हे कुठेतरी फोडणं त्यांना आवश्यक आहे, पण ते फोडू शकत नाहीत. आणि आणि फोर, अप्रतिम असा फोर. Vanaz premier league मधुर वारंगेचे 47 आणि फोर आणि 50 रन. मधुर वारंग यांनी अप्रतिम असा खेळ दाखवलेला आहे. आता नुकताच मधुर वारंग यांचं लग्न झालेलं आहे.
तुमच्या टीमचं अभिनंदन कौतुक करायचे का?
नाही हो, आपण प्रत्येकाचं मनोगत घेतलंय ना, तसं मनोगत द्या.
RND टीमचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय चांगली फलंदाजी केलेली आहे त्यांनी आणि एकतर्फी मॅच झालेली आहे आणि 100 स्कोर मध्ये हायेस्ट आतापर्यंतच्या सगळ्या मॅचेस खेळण्यातला सगळ्यातला हायेस्ट स्कोर आणि सगळ्यात लोएस्ट स्कोर आमचा मशीन शॉपचा. मनापासून अभिनंदन.
RND team फायनलला पोहोचलेली आहे. आता नाश्ता चाललाय सगळ्यांचा. मशीन शॉप लय टेन्शन घेऊ नका, <laughs> तुम्हाला तिसऱ्या नंबर साठी परत लढायचंय, आहे का नाही?
आज वाल असेंब्लीचे करू आणि ते श्री चंद्रकांत
नितीन पाटणकर इंजुर्ड होऊन क्रीजच्या बाहेर आलेले आहेत, त्यांना धरून आणले. आजा एक नंबर भाऊ, एक नंबर.
तेवढं चिडाचिड थोडी होती.
ते चालते ते.
तेवढे म्हणले चिडाचिड होती थोडी. नाही नाही, अरे त्याचा काय विषय तेव्हा.
लय भारी बॅटिंग आज. हो.
पावडे एक नंबर बॅटिंग आज. 2024-25 फायनल विजेता टीम RND department final विजेता 2024-25.
आणि 1001 रुपयाचं बक्षीस.